तर दुर्जनपूरला शाळेच्या इथून आपण लेफ्ट घेतलेला आणि जो रोड त्या रोडनी सरळ आतमध्ये घुसलो. त्याच्यानंतर म्हणजे त्या मार्गात गेलो. त्याच्यानंतर असा रस्ता आहे दुर्जनपूरला जायचा. तुम्हाला एक लुक देतो, हे बघा अशा रस्त्यावरून. आणि हे बघा असा पूर्ण दगडी रोड आहे आणि एकदम भीषण शांतता आहे. पक्ष्याचा बारीक आवाज पण येतो, विसल मारल्याचा म्हणजे शिट्टी मारल्याचा. आणि आपण अशा रस्त्यावरून चाललेलो आहे. बाजूला तळं आहे, सुंदर आहे. आणि बाजूला इकडे बघा शेती आहे डाव्या बाजूला. आणि मागच्या साईडला काहीच नाही, एकदम असं विराणसारखं आहे. बारीक आवाज पण येतो बघा. Narmade Har. आणि ते घर दिसतंय आणि ते मस्त ग्रीनरी पसरली, ग्रीन कार्पेट, ग्रीन हा रंग डोळ्याला एकदम खूप छान वाटतो. शांतता, शांत असं होतं डोळ्याला, म्हणजे म्हणतात ना एक कूलनेस, थंडावा देतो झाडाचा ग्रीन जो रंग असतो. आणि त्याच्याने डोळे देखील चांगले होतात असं म्हणतात. त्याच्याकडे आपण बघत राहिलं एकटक कितीतरी मिनटं तर म्हणजे त्याच्या दृष्टी चांगली होते असं म्हणतात. Narmade Har. आपल्याला सरळ जायचं आहे. Narmade Har. मी दगडावर चाललो आहे आणि तो जरा चांगला मार्ग आहे.
ते बघ, त्याला विचार. तो तिकडे विचार.
Narmade Har कहाँ से जाना है? यहाँ से ना?
दुर्जनपूर सीधा.
हाँ हाँ हाँ. Narmade Har बरोबर चाललो आपण. Narmade Har एक मंदिर आहे Narmade Har. ऑटोमॅटिक बंद झालं. मैया सीधा जाना है अभी. चहा प्यायचे? चला आता ह्याने चहा प्यायला बोलवलंय. Narmade Har. हर शुभप्रभात.
Narmade Har, Narmade Har.
Narmade Har.
Narmade Har. तिवारी यांच्या घरी कालचा मुक्काम
यांच्या घरी केला.
आणि कुठे?
दुर्जनपूर.
दुर्जनपूरला.
दुर्जनपूरला.
तर आता दुर्जनपूरवरून आपण कुठे जाणार आहोत?
दिवारी.
दिवारीला. आजचा प्लान तर आहे, आता सगळं मैयावरती डिपेंड आहे की, कारण तीस बत्तीस किलोमीटर चालायचं आहे आणि दुपारची भोजन प्रसादी मिळेल की नाही तेवढं माहीत नाही, पण आपण आपल्या मार्गावर मार्गस्थ होणार आहोत.
कुठे घेऊन जाते.
Narmade Har. दुर्जनपूरला काल आपण इथे गृहस्थांच्या घरी राहिलो होतो.
Narmade Har. शुभ शुभप्रभात. सूर्य महाराजांचं दर्शन घ्या. कालचा मुक्काम दुर्जनपूरला आपण एका गृहस्थांच्याकडे केला. तर आज उशीर झाला ॲक्च्युली, आपण सात साडेसातपर्यंत निघतो, पण आता
ते पोचतात आहे पाठवून.
हां अजून तिकडेच आहे ते, आठ वाजले असतील. आणि खूप छान असं एक्सपिरियन्स होता खूप. अजून आहे तिकडेच उभे आहेत ते. Narmade Har. तर त्यांचा निरोप घेऊन आता आपण दुर्जनपूरवरनं निघालो आहोत. आणि हा शॉर्टकट रस्ता इकडचा, या कुठं आपण काय दे दा काय देवारी ना, देवारीच्या रूटने आपण चाललेलो आहोत शेतातून.
देवारी देवारी पुढे पुढे वाढणार आहोत, कारण ते सात किलोमीटरवर आहे शॉर्टकट.
हां हां Narmade Har. चला आता शेतातून हा मार्ग आहे Narmade Har. तर हा शेतातला रस्ता आहे आणि हा रोड आहे बघा. या रोडवरून आपण शेतातून चाललोय, कारण जो डांबरी रोड आहे तो खूप फिरून जातो आणि हा शॉर्टकट रस्ता आहे. चला बघू आता हा मार्ग. आपण आपल्या त्याची प्रॅक्टिस झालेलीच आहे रस्ते शोधायची. तर आपण एक मिनिट, हा रोड इकडून चाललाय ना. हे बघा दोन दोन तीन तीन पगदंडे असतात, त्यामुळे थोडं कन्फ्यूज व्हायला होतं. Narmade Har. ओम नमः शिवाय, शंभो हर हर महादेव. ते एकाने सांगितलं की इथून जाताना समोर तुम्हाला आंब्याची झाडं दिसतील, त्या आंब्याच्या झाडाच्या इकडे जायचं आहे म्हणून. हां दिसली आता समोर आहेत आंब्याची झाडं. नाही कोण ना कोणतरी आपल्याला मार्ग तर नक्कीच दाखवेल. Narmade Har. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. एक मिनिट.
हे झाड आहे ना, दोन झाडच्या मधून सांगितलं
नाही नाही आंब्याच्या झाडच्या इकडे जायचं आपल्याला. एक मिनिट. हां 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 मला वाटतं इकडूनच जायचं असं, हाच रोड असेल ना, कारण ते आंब्याची झाडं तिकडे आहेत ना, तिकडून त्या त्या रस्त्यातून जायचं आहे.
ते वाला.
ओम नमः शिवाय, शंभो हर हर महादेव. शेतामध्ये घुसलो आम्ही, पण एवढे पगदंडे आणि एवढे मार्ग होते की आम्हीच कन्फ्यूज झालो. आम्ही तिकडून निघालो आणि हा रोड असा टर्न होऊन इकडे येतो, हा शॉर्टकट आहे, पण सगळ्या पगदंड्या इकडे तिकडे विस्कळीत झालेल्या आहेत. तर सुद्धा आपण ऑलमोस्ट रोडच्या कॉर्नरला पोचतोय. रोड इथे समोर दिसतोय. आता आपण डायरेक्ट रोडवरनंच जाऊया. परत तो इकडून पण आपल्याला जाता येईल पुढे, पण आपण आधी रोड पकडू आणि रोडवरनं पुढे जाऊ. Narmade Har. सुप्रभात, सूर्यमहाराजांचं दर्शन घ्या. आज उशीर झालाय तरीसुद्धा त्या माऊली माताराम सांगत होत्या नाश्ता करून जा. नाश्ता केला असतं तर नऊ दहा झाले असते, मग दुपारचं भोजन पण तिकडेच झालं असतं. पण आम्ही तिथून पटकन निघालो. काल आम्ही दुर्जनपूरला आलो तेव्हा तिथे एक हनुमान मंदिर आहे, राम मंदिर आहे, तिकडे तुम्ही वास्तव्य करू शकता. पण जेव्हा आम्ही गेलो तिथं हनुमान मंदिर आणि एकदम असं निर्जन स्थानसारखं, म्हणजे जर दोघंच चौघं असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. नंतर कोणतरी दुसरे महाराज पण येऊन तिथे राहायला होते. पण आम्ही जेव्हा गेलेलो तर आम्ही दोघंच होतो. मग तिकडचे गृहस्थ होते, त्यांनी सांगितलं की कुठेतरी तुम्ही कोणाच्या तरी घरी राहा. आणि मग आम्ही एक सेवाभावी होते त्यांच्या घरी थांबलो. Narmade Har. त्यांचं घरी फार मोठं नव्हतं, पण त्यांचं मन मोठं होतं. म्हणजे आपल्या मुंबईपेक्षा तरी घर मोठं होतं, पण त्यांचा सेवाभाव खूप चांगला होता. खूप चांगली सेवा केली त्यांनी आमची. त्यांना ॲक्च्युली निरोप एक त्यांच्या घरातून पाय निघत नव्हता, पण आपल्याला मोह टाळून पुढे कंटिन्युटी आपली हा चालायची ठेवायचीच आहे. आता ओंकारेश्वर जास्त लांब नाही आहे. एक बारा चौदा तेरा चौदा दिवसात आपण ओंकारेश्वरला आरामात पोहोचू असा तरी माझा अंदाज आहे. काही प्लॅनिंग कर.
हा स्कूटरवाला एवढा स्पीडमध्ये चाललाय आणि म्हातारा म्हणते त्याला विचार, त्याला आवाज दिला तरी तो आवाज देईपर्यंत तो दहा किलोमीटर पुढे जाईल. Narmade Har. चला आता रोडला तर आपण लागलेलो आहोत. आता हा रोड पकडून आपल्याला पुढे निघायचा आहे. हां, तुम्ही काय सांगत होतो, पाय निघत नव्हता, पण आपल्याला कुठेही थांबता येत नाही आहे, कारण आपल्याला दररोज चालायचं आहे. आजचं जे चालणं आहे ते जवळजवळ ॲक्च्युली आम्हाला उशीर झाला सात आठ म्हणजे एक दीड तास उशीर, म्हणजे जवळजवळ चार पाच किलोमीटरचा डिफरन्स आणि बत्तीस किलोमीटरचं अंतर आहे. हा बघा रोड लागला आहे, इथून घमसर चार किलोमीटर दाखवत आहे. तर इथे कोणातरी विचारायला लागेल आपण बरोबर रोडवर चाल चाललो आहे की नाही. असं बघायला गेलं तर आपल्याला पश्चिम दिशेला जायचं आहे, सूर्यबरोबर पूर्वेच्या आपण अपोजिट चाललो आहे, म्हणजे आपण परफेक्टच चाललो आहे असं मला तरी वाटतं. परफेक्ट चाललो आहे, कोणतरी येईलच, आपण त्यांना विचारू. Narmade Har. विहीर सुकली की काय माहीत नाही, पाणी तर दिसत नाही वाटतं. हो, एकदम सुकली विहीर बहुतेक. Narmade Har. ओम नमः शिवाय शंभो हर हर महादेव. डांबरी रोड लागलेला आहे. आता एक जण भेटला, त्यांना विचारलं तर पुढून एक आता कॉन्क्रीटचा रोड आहे, त्या रोडने आपल्याला पुढे जायचं आहे बर्गी कॉलनीच्या मार्गे. Narmade Har. आता हां
योगा मॅट पुढेच येतो. योगा मॅट पुढेच येतो पूर्ण पाठी.
अच्छा मागे आले का? नाही ठीक आहे. बर्गी कॉलनी किती कॉल होतं? बर्गी कॉलनी इकडून दहा बारा
कधी सकाळी
नाही, बर्गी कॉलनी किती होतं इकडून दुर्जनपूरवरून?
दहा आणि शॉर्टकटने सात.
दहा किलोमीटर. ओके, सात. चला बघूया आपण किती शॉर्टकट आलो आहे ते. बर्गी कॉलनीला पोचल्यावर आपण राईट ट्रॅकवर ना रोडवर आलो की लांबून आलो?
नाही नाही सॉरी, बर्गी कॉलनी पस्तीस अडतीस आहे.
पस्तीस, हां मग पस्तीस अडतीस किलो.
देवारी आहे दहा.
अच्छा, देवारी दहा किलोमीटरवर आहे. आज माताराम खूप नर्मदे हा माताराम खूप घोळ करते.
Narmade Har मैया.
सकाळी सुद्धा मला काहीतरी सांगितलं मी कुठे जायचं आहे, तर बर्गी कॉलनी सांगायचं तर देवारी सांगितलं. Narmade Har.
नाही नाही, देवारी देवारी म्हणून सांगितलं कारण त्या रस्त्यानेच बर्गी कॉलनीला जायचं.
हां हां नाही मी विचारलं ब कुठे जायचं तर बत्तीस किलोमीटर ते सांगितलं. ठीक आहे, होत असं माणूस आहे. Narmade Har. नमः शिवाय शंभो हर हर महादेव. आज आपल्याला एक तास लेट झाला ना ऑलमोस्ट.
हो.
Narmade Har.
मागून आल्यानंतर इथे पणारझिर म्हणून आहे, तर तिकडून ह्या रोडने आपण सरळ आलो, डांबरी रोड पकडलेला आपण. त्यानंतर डाव्या बाजूला एक सिमेंट कॉन्क्रीटचा रोड जातोय, तर तो, तो, तो रोड आपल्याला घ्यायचा आहे, कारण हा रोड, अ, खूप फिरून जातो. तर ह्या हाच हा, अ, डांबरी रोड आपल्याला ह्याच रोडवर पुढे आपल्याला मिळेल, तर बरंच अंतर आपलं वाचलं जाईल. Narmade Har. तर आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडने जायचं आहे आता. जेव्हा छोटं पिल्लू आणि आता आपतोय त्याला छोटा. Narmade Har. आणि ते पण बघा त्याच्याशी मस्ती करते.
नर्मदे
Narmade Har, Narmade Har, मस्ती कर रहा है ना? हाँ,
Narmade Har मैया,
Narmade Har. अच्छा, म्हणजे हा पूर्ण फिरून जाणार हा, आणि हा शॉर्टकट जाणार तिकडे. तुम्ही पण ह्याच रोडने या, तुमचं बरंच अंतर वाचेल. आणि विचारत गेलं की कोणी ना कोणतरी सांगते शॉर्टकट रस्ता, फक्त विचारायचा, एकदा नाही दोनदा नाही तीनदा तीनदा विचारलं तरी चालतंय. Narmade Har. हे बघा आता काही जात नाही तिकडे, जा बाबा. Narmade Har.
Narmade Har.
गाव लागलंय.